नमस्ते मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता प्रतिमा ही घरामध्ये चांगली वावरावी आणि तिला घरामध्ये सर्वांसोबत ती चांगली वागावी आणि तिला घरामध्ये सगळ्यांसोबत राहणं चांगलं वाटावं यासाठी तिला आता किचनमध्ये सायलीसोबत काम करण्यासाठी पाठवलेलं असते. आता तेव्हाच आपल्याला या मालिकेमध्ये नक्कीच आपल्याला खूप मोठा ट्विस्ट मित्रांनो पाहायला मिळणार आहे. आता जेव्हा प्रतिमा आता किचनमध्ये सायलीसोबत काम करायला जाते तेव्हा आता सायली एक वरती चढून कोणता तरी डबा ती काढायला जाते. तेव्हा तो डबा आता काढताना सायलीचा त्या टेबलवरून पाय थोडा घसरतो आणि आता तिच्या बांगडीचा काच हा खाली तिथे पडतो आणि ती त्या बांगडीच्या काचावर तिचा पाय पडतो. त्यामुळे आता सायलीला खूप मोठी इजा होते आणि तिच्या पायातून रक्त हे जात असते. तेव्हा आता प्रतिमा ओरडते आणि आता तिथे आता ओरडल्याच्या नंतर आता ती सायलीला म्हणते की तुला काही लागलेलं आहे का आणि काय झालेलं आहे तुला आणि तुला खूप मोठी जखम झाली आहे का, असं आता प्रतिमा आता सायलीला विचारते. तेव्हा आता सायली म्हणते की काही नाही आहे, थोडं रक्त गेलेलं आहे आणि थोडं काच रुतलं आहे वाटते, असं आता प्रतिमाला आता सायली सांगत असते. तेव्हा आता प्रतिमा आता सायलीचा पाय बघते तर आता तिच्या पायामधून आता खूप मोठं रक्त येत असते आणि आता तिच्या पायावरती आता तुळशीपत्राची खून ही प्रतिमाला दिसते आणि ती पाहून आता ती खूप जोरात ओरडते, कारण की तिला आता तिथे छोटी तन्वीची आठवण आलेली असते आणि तिला असं आठवते की छोट्या तन्वीच्या पायावर सुद्धा अशी तुळशीपत्राची खून आहे म्हणून आता प्रतिमा खूप जोराने ओरडते. आता प्रतिमाच्या ओरडल्याने घरातील सर्व व्यक्ती हे किचनमध्ये येतात आणि आता पूर्णाजी आता तिथे सगळेजण आल्याच्या नंतर आता पूर्णाजी प्रतिमाला म्हणत असते की काय झालेलं आहे आणि प्रतिमा का बरं ओरडली आहे. पण आता सायलीच्या याच्यामध्ये कोणीच आता प्रतिमाकडे लक्ष देत नसते, म्हणून आता सायलीच्या पायावर इजा झालेली असते, म्हणून आता सायलीकडे सगळ्यांचं लक्ष असते आणि आता सायलीच्या पायाला लागलेलं असल्यामुळे आता सर्वजण सायलीला म्हणत असतात की कसं काय लागलं आहे पायाला. तेव्हा आता प्रतिमा ही थोडी बोलायला सुरुवात करते आणि ती प्रतिमाच्या ती सायलीच्या पायावरची तुळशीपत्राची खून ही सर्वांना दाखवते. आता तुळशीपत्रावरील सायलीची खून बघून आता सगळ्यांना तर खूप मोठा धक्काच लागतो आणि आता सगळेजण विचार करायला लागतात की ही तुळशीपत्राची खून तर तन्वीच्या पायावर आहे, पण आता ही सायलीच्या पायावर कशी, असं सर्वजण विचार करायला लागतात. इकडे आता प्रिया ही खूपच घाबरलेली असते. आता प्रियाला काही कळतच नाही हे सर्व काय कसं झालेलं आहे म्हणून. पण आता प्रतिमा ही थोडं थोडं तिला खूप काही आठवत असते आणि ती सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करीत असते आणि तिला छोट्या तन्वीची सुद्धा आठवण इकडे आलेली असते. आता मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार? आता प्रतिमाला आता सायलीच्या पायावरची तुळशीपत्राची ही खून दिसताच आता तिला सर्व काही आठवलेलं आहे. आता मित्रांनो, आता घरचे हे कसं ठरवणार, आता तुळशीपत्राची खून ही सायलीवरची आहे तर ही सायलीच तन्वी आहे की प्रिया ही तन्वी आहे म्हणून. आता हे प्रिया आणि तन्वी ही सायलीच आहे की नाही हे सर्वजण कसे ठरवणार? आणि आता प्रियाची चांगलीच घाबरलेली आहे. आता प्रिया जेव्हा सर्वांना आता सांगेल की ही प्रियाच आहे म्हणून, तर सर्वजण काय बिहेव करणार? आणि आता प्रतिमाची आता दृष्टी आता मित्रांनो आता स्मृती तिची आलेली आपल्याला या मालिकेमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि आपल्याला या मालिकेमध्ये खूप मोठा ट्विस्टच पाहायला मिळणार आहे, कारण की सायलीच्या पायावरची खून ही प्रतिमाने पाहिलेली आहे आणि आता घरच्या सगळ्यांनीसुद्धा आता सायलीच्या पायावरील खून ही बघितलेली आहे. आता मित्रांनो, सायलीच तन्वी आहे हे घरच्या लोकांना कसं कळणार आणि ते प्रियाला आता खरी प्रिया ही नाही तर खोटी तन्वी असून ती प्रियाला आता जेलमध्ये कसं पाठवणार, की प्रिया आता काही दुर्बुद्धी सुचवून ती सर्वांचं मन हे वेगळं करणार, हे आता पाहणं आता रंजक असणार आहे. तर बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.